नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका paryvekshika supervisor या परीक्षेमध्ये येणारे काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या राज्याने फूड फॉर ऑल योजना लागू केली? तर आपले ऑप्शन आहे ए पश्चिम बंगाल, बी केरळ, सी ओडिसा, डी राजस्थान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी ओडिसा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक 2, डिसेंबर 2024मध्ये गंगा महोत्सव कोणत्या शहरात आयोजित झाला? तर आपले ऑप्शन आहे ए वाराणसी, बी हरिद्वार, सी प्रयागराज, डी कानपूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ए वाराणसी. आता त्यानंतरचा प्रश्न, ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने T20 क्रिकेटमध्ये 1000 धावांचा टप्पा पार केला? तर आता खाली ऑप्शन दिलेले आहेत ए शुभमन गिल, बी विराट कोहली, सी सूर्यकुमार यादव, डी रोहित शर्मा. आता या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी सूर्यकुमार यादव. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या राज्याने ग्राम उदय योजना सुरू केली? तर आपले ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी छत्तीसगड, डी राजस्थान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. आता पुढील प्रश्न पाहूया. डिसेंबर 2024मध्ये भारतीय लष्कराने कोणत्या नवीन संरक्षण प्रणालीचे यशस्वी परीक्षण केले? तर आता आपले ऑप्शन आहे ए कवच third, B Nag second, C Arjun mark second, D Tejas 10. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे option C Arjun mark second. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया.
ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या संस्थेने भारतातील पहिली ग्रीन हायड्रोजन फॅक्टरी सुरू केली? तर आता आपले ऑप्शन आहे A Tata Green Energy, B Adani Green Energy, C Reliance New Energy आणि डी IOC. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे option B Adani Green Energy. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय लेखकाला जागतिक साहित्य पुरस्कार प्रदान केला गेला? तर आता ऑप्शन आहे A Arundhati Roy, B Chetan Bhagat, C Jhumpa Lahiri, D Amitav Ghosh. तर उत्तर आहे ऑप्शन डी अमिताव घोष. आता पुढील प्रश्न, डिसेंबर 2024मध्ये भारत सरकारने कोणता नवीन डिजिटल सुरक्षा अभियान सुरू केला? तर आता आपले ऑप्शन आहे A Cyber Safe India, B Digital Suraksha Mission, C E Protection India, D Cyber Watch India. आपले उत्तर आहे ऑप्शन ए सायबर सेफ इंडिया. आता त्यानंतरचा पुढील आणि अतिशय महत्त्वाचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत चला. ऑक्टोबर 2024मध्ये इस्रोने कोणता उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला? तर आपले ऑप्शन आहे A GSAT 25, B RISAT 28, C CARTOSAT 5 आणि डी आदित्य L2. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी CARTOSAT 5. आता पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या देशाने भारताला स्मार्ट सिटी इनिशिएटिव्हसाठी विशेष निधी दिला? तर आता ऑप्शन आहे A Japan, B Germany, C America, D France. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी फ्रान्स. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, डिसेंबर 2024मध्ये भारतातील पहिल्या AI तंत्रज्ञान आधारित पोलीस स्टेशनचे उद्घाटन कुठे झाले? ऑप्शन आहे A Bengaluru, B Mumbai, C Delhi, D Chennai. तर उत्तर आहे ऑप्शन ए बेंगळुरू. आता पुढचा प्रश्न, ऑक्टोबर 2024मध्ये कोणत्या भारतीय अभिनेत्रीने सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार जिंकला? तर ऑप्शन आहे ए आलिया भट्ट, बी कंगना रनौत, सी तापसी पन्नू, डी दीपिका पदुकोण. तर उत्तर आहे ऑप्शन बी कंगना रनौत. आता यानंतरचा प्रश्न पहा. नोव्हेंबर 2024मध्ये कोणत्या देशासोबत भारताने सौर ऊर्जा विकास करार केला? तर ऑप्शन आहे ए ऑस्ट्रेलिया, बी कॅनडा, सी UAE, D Japan. तर उत्तर आहे UAE. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न. डिसेंबर 2024मध्ये कोणत्या भारतीय विमानतळाने सर्वोत्तम सेवा गुणवत्ता पुरस्कार जिंकला? तर ऑप्शन आहे ए मुंबई विमानतळ, बी दिल्ली विमानतळ, सी बेंगळुरू विमानतळ, डी चेन्नई विमानतळ. तर उत्तर आहे
ऑप्शन बी दिल्ली विमानतळ.
मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.